नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. एकनाथ शिंदेंनी बत्तीस लाखांची मदत करून त्या कुटुंबाला केलं कर्जमुक्त. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या संवेदनशील नेतृत्वाचं दर्शन त्यांच्या एका कृतीतून पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. शिंदे यांनी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे वंशज दिवंगत कीर्तनकार शिरीष महाराज मोरे यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत केली आहे. नऊ फेब्रुवारी रोजी आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी मोरे कुटुंबियांना बत्तीस लाख रुपयांची मदत देण्याचा निर्णय घेतलाय. या मदतीमुळे मोरे कुटुंब कर्जमुक्त झालंय. देहूमधील प्रसिद्ध कीर्तनकार शिरीष महाराज मोरे यांनी गेल्या आठवड्यात आर्थिक विवंचनेला कंटाळून आत्महत्या केली होती. त्यांनी मृत्यूपूर्वी लिहून ठेवलेल्या चिठ्ठीत आपल्यावरील कर्जाच्या बोजाचा उल्लेख केला होता. आपल्यावर बत्तीस लाखाचं कर्ज झालं असून ते फेडणं शक्य होत नसल्यानं आपण टोकाचं पाऊल उचल उचलत असल्याचं शिरीष महाराज मोरे यांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत म्हटलं होतं. आपल्या पश्चात आपल्या कुटुंबाला आर्थिक मदत करण्याची आर्त विनवणी शिरीष महाराज मोरे यांनी आपल्या मृत्यूपूर्वी लिहिलेल्या पत्रातून सर्व मित्रमंडळींना केली होती. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी बत्तीस लाख रुपयांची मदत देण्याचा निर्णय घेतला असून आमदार विजय शिवतारे यांच्यामार्फत तातडीनं शिरीष महाराज मोरे यांच्या कुटुंबियांना ही रक्कम सुपूर्द करण्यात आली.